तर बघा, गुरुचरित्र पारायणाला का बसावे किंवा गुरुचरित्र पारायण यामधील प्रत्येक अध्यायाची वेगवेगळी अध्यायाची फलश्रुती काय तेच आपण आजच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर. तर बघा, गुरुचरित्र हा ग्रंथ पाचवा वेद मानला गेलेला आहे. या ग्रंथामध्ये अशा काही गोष्टी आहेत का ज्यामुळे आपले कामे मार्गी तर लागतातच, पण आपलं नशीब सुद्धा पलटू शकतं. हा तितकाच पवित्र असा मानलेला आणि पाचवा वेद मानलेला हा ग्रंथ आहे गुरुचरित्र. बघा, अडचणी, प्रत्येक अडचणी, संकटे, चिंता ही सर्व जणांनाच असते. पण मग काय, माझे नशीबच खराब आहे असेच आपण नेहमीच बोलत राहतो. साधं एक उदाहरण घ्या, तुम्हाला खोकला, सर्दी किंवा काही आजार झाला की तुम्ही काय करता? डॉक्टरांकडे जाता. का जाता? तर बरे वाटावे म्हणून. मग ही संकटे, अडचणी दूर करण्यासाठी काहीतरी उपाय केला तर काय होईल? नक्कीच यातून तुमचा मार्ग निघेल. बघा, या आजच्या जगात उपाय तर खूप आहेत. खूप ज्योतिष्य हे करा, ते करा, इकडे जा, तिकडे जा, या विधी करा किंवा पूजापाठ करा किंवा अशा प्रकारच्या ह्या पूजा करा असं सांगत असतात. पण तरी कोणी मन शांत स्थिर होत नाही. गुरुचरित्र हे एक असे अमृत आहे की तुम्ही किती पापे केली, तुम्ही किती जरी दुसऱ्यांबरोबर वाईट वागला तरी चिंता अजिबात करू नका. फक्त गुरुचरित्र वाचायला मात्र सुरुवात करा आणि मग बघा तुमचं नशीब आपोआप मात्र पलटायला लागतं. ते वाचण्याच्या आधी दत्तगुरूंबरोबर बोला की स्वामी, आजपर्यंत स्वार्थ, मोह यांच्यात अडकून खूप पापे केली हो, पण आत्तापासून तुम्हीच या देहाला सांभाळा, तुम्हीच या देहाचे मालक आहात आणि गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि बघा तुमची अडचणी, संकटे, चिंता, दुःख, चिंता कुठे गेली तुम्हाला कधीच समजणार नाही. नंतर जसजसे वाचन वाढत जाईल तसतसे स्वतः दत्तगुरूच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या स्वरूपाने येऊन मात्र सांगतील का गाणगापूरला जा, अक्कलकोटला जा. एकदा गुरु पकडताना की सर्व ज्ञान होते आणि ते कायमस्वरूपीच राहत असते. बघा, आता गुरुचरित्र वाचायचे कसे? प्राकृत मराठी गुरुचरित्र मन लावून वाचले तरी प्रत्येक अध्यायात काय सांगितले आहे हे सहजपणे समजेल इतकं सोपं आहे. सप्ताह करायचा एक वेगळंच मात्र फळ आपल्याला मिळत असतो, पण आपल्याला हळूहळू सर्व समजून घेऊन पुण्याच्या मार्गाला जायचे आहे. तर गुरुचरित्र वाचताना स्वामी महाराजांना तुमची जी इच्छा असेल ती बिनधास्त सांगा, मनातल्या मनात सांगा आणि वाचायला सुरुवात करा. तुम्ही वाचायला घेतला का जो अध्याय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोणाबरोबरही बोलू नका, कोणाकडे लक्ष देऊ नका. तसेच इतर साधे नियम गुरुचरित्र पुस्तकाच्या सुरुवातीला लिहिलेले आहेत मात्र ते नक्कीच पाळा. त्या नियमांचा जास्त बाऊ करू नका किंवा पवित्र अंतःकरणाने गुरुचरित्र वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्वसंपन्न अशा नव्या आयुष्याची सुरुवात करावी.
अशी विनंती. आता विसरा, जे झाले ते विचारा, स्वामीपर्यंत मी कसा पोहोचेन याचा अर्थातच स्वामी तुम्हाला मदत करणारच. शेवटी आई ती आईच असते. बघा, गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गुरुचरित्राने आपलं अंतःकरण, मन, शुद्धी हे सर्व काही छान असं स्वच्छ होतं. आपला मार्ग हा लागतो. कितीही प्रखर मार्ग असला तरी सुद्धा तो लागणारच. पण काय होतं ना, आपण ह्या सगळ्या गोष्टी सोडून इकडे तिकडे भटकण्यामध्ये आपला वेळ वाया घालवतो, व्यर्थ घालवतो. पण तुम्ही जर हा गुरुचरित्र वेद वाचला तर तुम्हाला कितीतरी प्रत्येक अध्यायाची काय काय फलश्रुती आहे ते मी आता तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची ही वेगवेगळी फलश्रुती आहे. पहिल्या अध्यायाची फलश्रुती आहे, नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय दुसरा, कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा, स्त्रीछळनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा, दैवी कोप दूर होतो व विद्या प्राप्ती होते. अध्याय सातवा, पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा, बुद्धिमांद नाहीसे होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नववा, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा, नवस फळाला येतात, चोरीचा आड दूर होतो. अध्याय 11वा, वाचा दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12वा, संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय 13वा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय 14वा, प्रातघातक गडांतरापासून संरक्षण लाभते. अध्याय 15वा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16वा, आदरणीयची चिंता अपमान केल्याचा दोष मात्र दूर होतो. अध्याय 17वा, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18वा, संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19वा, भागवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, स्त्रीस्थळी यातपुण्य प्राप्त लाभते. अध्याय 20वा, गुरुस्मरण करुणी मणी पूजा करी हो गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मसंबंध परिहरे. अध्याय 21वा, मृत्युभयापासून मुक्तता होते. अध्याय 22वा, वांझपणा दूर होतो, बाळंतिणीला चांगले दूध येते, बाळाचे पोट भरते. अध्याय 23वा, पिशाच्च बाधा नष्ट होते, राज्य मान्यता प्राप्त होते.
अध्याय 24वा भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25वा अपात्र लोकांचा संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टाळतात. अध्याय 26वा शत्रू निष्भ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27वा गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते, विज्ञानाचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय 28वा वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्तत्व सापडतो. अध्याय 29वा स्त्री छलदोष वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30वा कुमारिकांना इच्छित प्राप्ती पतीचा प्राप्ती होते, सौभाग्य वृद्धी होते. अध्याय 31वा पातळीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय 32वा वैवध्याने दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33वा वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34वा प्राण संकटांचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय 35वा हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय 36वा चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37वा मूढवृत्ती नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्म प्राप्ती होते. अध्याय 38वा निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39वा सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40वा कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41वा सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42वा विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43वा गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्यताची प्राप्ती होते. अध्याय 44वा मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लागतो. अध्याय 45वा कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46वा चिंतांची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47वा पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समृद्धी प्राप्त होते. अध्याय 48वा गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळतात. अध्याय 49वा तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान होते. अध्याय 50वा ग्रंथी रोग त्वचा रोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51वा सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय 52 श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ आपल्या फळ मिळते. श्री चिंतना श्री बघा, एवढं सारं आपल्याला या गुरुचरित्राच्या 52 अध्यायामधून मिळणार आहे. आणि तुम्ही जर असं बघितलं तर आता आपल्या 28 डिसेंबरपासून, सॉरी 28 नोव्हेंबरपासून जे काही गुरुचरित्र पारायण चालू होते आहे आपल्या सप्ताहामध्ये, तर तुम्ही जवळच्या साप्ताहिक केंद्रामध्ये जाऊन सुद्धा गुरुचरित्र पारायण वाचू शकता किंवा तुमच्या घरच्या घरी सुद्धा तुम्ही गुरुचरित्र पारायण वाचू शकता. कारण गुरुचरित्र पारायण हा पाचवा वेद असल्यामुळे आपल्याला हव्या असणाऱ्या इच्छा फलप्राप्ती तर होतीलच, पण एवढे सारे दोष, एवढ्या पापांतून आपल्याला मुक्ती, श्राप, ताप, दैन्य ह्याच्यातून मुक्ती मिळेल आणि नक्कीच आपला सुद्धा मार्ग लागतो. म्हणून गुरुचरित्र ज्याच्या ज्याच्या हातामध्ये गुरुचरित्र जाते ना, तो अगदीच हा पुण्यवान किंवा खूप महत्वाची ती व्यक्ती असते. त्याचे हात ज्या ज्या ग्रंथाला लागतात त्याचे हात तितकेच पवित्र होतात, त्याची बुद्धी पवित्र होते, त्याचं शरीर पवित्र होते. म्हणून आपण गुरुचरित्र या पाचव्या वेदाचं ग्रंथाचं गुरुमाऊली आपल्याला नेहमी सांगत असतात का तुम्ही वाचन करा, पठन करा. सो तुम्हाला गुरुचरित्र का वाचावे किंवा गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाची फलश्रुती काय किंवा गुरुचरित्र पारायणाला आपण का बसावे, हे जर तुम्हाला नक्कीच आजच्या ब्लॉगमध्ये कळलं असेल तर तुम्ही सुद्धा येणाऱ्या सप्ताहामध्ये सामूहिक स्वरूपामध्ये जास्तीत जास्त सेवा करा किंवा तुमच्याजवळ केंद्र नसेल तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा गुरुचरित्र पारायण करू शकता. सो ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान डेली ब्लॉग्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth आणि धन्यवाद.